नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Competitive Exams Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जी काही वनरक्षक भरती आली आहे त्या वनरक्षक भरतीच्या अनुषंगाने काही सामान्य ज्ञान घटकातील महत्त्वाच्या विषयांवरती आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्या महत्त्वाच्या विषयातील काही बेसिक संकल्पनाचे स्पष्टीकरण, जे काही संकल्पना आहे त्याच्यातील एक महत्त्वाची संकल्पना जी आपणा syllabus मध्ये दिली आहे ती संकल्पना म्हणजे परिसंस्था आहे. आणि त्या परिसंस्था संबंधित या ठिकाणी संरचना, परिसंस्थेची कार्य आणि त्याच्यामधील सर्व काही वैशिष्ट्ये या संबंधाचा आपण आज एक डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. त्याच्यामध्ये आज महत्त्वाच्या संकल्पना, कायदे, वन विभागातील, महाराष्ट्राच्या वन विभागातील कायदे व संकल्पना या गोष्टींचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, परिसंस्था म्हणजे काय, तर या ठिकाणी आपण परिसंस्थेचा अभ्यास करताना बघितलेले आहे की परि परिसंस्था ही जैविक अजैविक घटकांपासून बनलेली ही एक प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेमध्ये जैविक अजैविक घटकांचा, उत्पादक, भक्षक आणि विघटक या सर्व घटकांचा या ठिकाणी सहभाग असतो. त्याच्यानंतर महत्त्वाची बाब अशी की परिसंस्थाविषयी माहिती या ठिकाणी बघत आहोत. परिसंस्थेची माहिती बघताना या ठिकाणी आपण सर्वात पहिल्यांदा परिसंस्थेची जी काही डेफिनेशन आहे ती बघणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये परिसंस्था ही एक पारिभाषिक शब्द आहे. त्या ते परिशब शब्दाची जी काही व्याख्या आहे ती सर्वात प्रथम आर्थर टान्सली या ब्रिटिश वनस्पती शास्त्रज्ञाने केली आहे. त्या शास्त्रज्ञाचे नाव लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आर्थर टान्सली आर्थर टान्सली एकोणीसशे पस्तीसला या ठिकाणी या शास्त्रज्ञाने याची व्याख्या केली आहे की ही व्याख्या अशी आहे की परिसंस्था पर्यावरणातील जैविक आणि अजैविक घटकांच्या एकीकरणातून आकारास येणारी व्यवस्था, पर्यावरणातील जैविक आणि अजैविक घटकांच्या एकीकरणातून आकारास येणारी व्यवस्था म्हणजे परिसंस्था होय. कुठल्याही प्रदेशातील जीवसमुदाय आणि भौतिक पर्यावरण यांची मिळून ही एक परिसंस्था बनत असते. मित्रांनो, जीवसमुदाय म्हणजे काय, तर या ठिकाणी केवळ जैविक घटकच या ठिकाणी त्यांचा समावेश होतो. केवळ जैविक घटकांचा समावेश जीवसमुदायामध्ये होतो. परिसंस्था म्हणजे काय, तर जैविक घटक, पर्यावरणीय आणि अजैविक घटक या दोन्ही परिस परिसंस्थेमध्ये जैविक दोन्ही घटकांचा समावेश या ठिकाणी होतो. परिसंस्थेमधील विविध घटक हे परस्परांशी अनेकार्थी संबंधित असतात. विविध सजीवांमध्ये सजीव व त्यांचे पर्यावरण यामध्ये परस्पर आंतरक्रिया होत असतात. प ही देखील महत्त्वाची बाब आहे. आणि या ठिकाणी आपण परिसंस्थेची महत्त्वाची कार्ये ही थोडक्यात बघणार आहोत. परिसंस्थेची कार्ये जीवसृष्टीच्या अस्तित्वासाठी आवश्यक असणारे ऊर्जाचक्र आणि पोषणचक्र सुरू ठेवणे ही परिस्थितीची परिसंस्थेची प्रमुख दोन कार्ये आहेत. या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ऊर्जाचक्र आणि पोषणचक्र हे चालू ठेवणे ही परिस्थिती परिसंस्थेची महत्त्वाची दोन कार्ये आहेत. आणि या ठिकाणी ऊर्जाचक्रच्या विषयी महत्त्वाची माहिती या ठिकाणी आपण बघत आहोत. ऊर्जाचक्रामध्ये ऊर्जाचक्रमध्ये या ठिकाणी आपण उत्पादक, प्राथमिक भक्षक, द्वितीयक भक्षक आणि तृतीयक भक्षक ही जी काही ही शृंखला आहे ती शृंखला या ठिकाणी लक्षात ठेवून या ठिकाणी मृत सेंद्रिय पदार्थ, उत्सर्जित सेंद्रिय पदार्थ तयार होतात शेवटी ह्या परिसंस्थेच्या. ही एक जनरल आयडिया या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की मृत सेंद्रिय पदार्थ हे शेवटी तयार होतात. सुरुवातीला उत्पादक, प्राथमिक भक्षक, द्वितीयक, तृतीयक आणि या सर्वांच्या विघटनातून असेंद्रिय पोषणद्रव्य पर्यावरणात या ठिकाणी मुक्त होताना आपणास दिसतात. हे या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची माहिती बघण्याची झाली की पोषणद्रव्य किंवा पोषण चक्र हे देखील या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की पोषणचक्रे, पोषणचक्रेविषयी महत्त्वाची माहिती या ठिकाणी आपण मिळवणार आहोत की पर्यावरणातील जैविक आणि अजैविक घटकांमधील परस्पर संबंध आपण या ठिकाणी परस्पर संबंध या ठिकाणी बघणे गरजेचं आहे. पोषण चक्रामध्ये प जी काही व्याख्या आहे ती या ठिकाणी आपण बघत आहोत. त्या व्याख्येचे स्वरूप या ठिकाणी आपणासमोर दिलेले आहे की पर्यावरणातील अजैविक घटकांकडून जैविक घटकांकडे, अजैविक घटकांकडून जैविक घटकांकडे, जैविक घटकांकडून पुन्हा अजैविक घटकांकडे पोषणद्रव्याच्या होणाऱ्या संक्रमणास पोषणद्रव्याच्या होणाऱ्या संक्रमणास प पोषक द्रव्यचक्रीकरण किंवा जी बहु रासायनिक चक्र असे म्हटले झाले आहे. त्यानंतर परिसंस्था प्रकार, परिसंस्थेचे प्रकार लक्षात ठेवणं गरजेचे आहे. नैसर्गिक परिसंस्था मानवी हस्तक्षेपापासून मुक्त असणाऱ्या संस्था परिसंस्थेस या ठिकाणी नैसर्गिक परिसंस्था असे म्हणतात. त्याचे प्रकार आहेत सागरी परिसंस्था, त्याच्यानंतर दुसरा पर्याय आहे की मानवी परिसंस्था. मानवी परिसंस्थेमध्ये महत्त्वाची जी परिसंस्था आहे ती या ठिकाणी परीक्षेला विचारली जाऊ शकते की मानवी परिसंस्थेमधील खालीलपैकी कुठली परिसंस्था ही मानवी परिसंस्था आहे, तर या ठिकाणी ती शेती ही परिसंस्था मानवी परिसंस्था आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की परिसंस्थेची जी काही उत्पादकता आहे ती उत्पादकता ही प दोन प्रकारची असते. प्राथमिक उत्पादकता प्र ही जी काही असते ती प्रकाश संश्लेषणाच्या मार्फत होते, तर द्वितीय प उत्पादकता ही भक्ष्यांच्या पातळीवर ऊर्जा साठवण्याच्या दरास दरास द्वितीयक उत्पादक स उत्पादकता असे म्हटले जाते. त्याच्यानंतर या ठिकाणी पारिस्थितिकीची जी काही महत्त्वाची प्रकार ही काही आहे शृंखला आहे किंवा जे जे प्रकार आहेत ते या ठिकाणी आपणास एक्सप्लेन केलेले आहे. पारिस्थितिकीचे महत्त्वाचे तीन प्रकार आहेत ते ऑन्टिकॉलॉजी, सिनिकॉलॉजी, आदिवास परिस्थिती पारिस्थितिकी. आणि अशा प्रकारे ही एक जनरल आढावा या ठिकाणी बघणं गरजेचं आहे की फक्त पारिस्थितिकीचे प्रकारच या ठिकाणी परीक्षेला विचारले जाऊ शकतात, त्याच्या पुढे आपणास बघणं गरजेचं नाही. तरी पण एक सखोल माहिती माहितीच्या अनुषंगाने ही माहिती आपणासमोर दिलेली आहे की आधुनिक पारिस्थितिकी विज्ञानाचे विभाजन हे कशा प्रकारे होते हे आपणास सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचे की जैविक घटक कुठले आणि अजैविक घटक कुठले हे देखील परीक्षेला विचारलं जाऊ शकते, कारण परीक्षेचा हे जी पातळी आहे, स्तर आहे तो या ठिकाणी या ठिकाणी दहावी स्तराचा दिलेला आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी खालीलपैकी कुठला घटक अजैविक आहे किंवा जैविक आहे असे विचारले जाऊ शकते. त्या अनुषंगाने अजैविक घटकांमध्ये मृदा हा घटक परीक्षेला विचारला जाऊ शकतो की तो जैविक आहे का अजैविक. बऱ्याच लोकांना ते जैविक वाटतं, ते तसे नसून ते अजैविक घटक आहे. तर जैविक घटकांमध्ये विघटक जो घटक आहे विघटक जो घटक आहे तो जैविक आहे आणि या ठिकाणी जैविक घटकांमध्ये सर्व घटक अहरित वनस्पती हा देखील जैविक घटक आहे, हा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि हे हे जे काही वर्गीकरण आहे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवावे, कारण त्याच्यामध्ये कुठलाही प्रश्न पडू शकतो की खालीलपैकी कुठला प्रकार अजैविक घटकामध्ये आहे. गुरुत्वाकर्षण देखील या ठिकाणी महत्त्वाचं आहे, याच्यावर देखील प्रश्न पडू शकतो. अशा प्रकारे जैविक घटक, अजैविक घटक आणि परिसंस्थेचे प्रकार याविषयी आपण माहिती मिळवलेली आहे. त्याच्यानंतर पुढील व्हिडिओमध्ये आपण <clears throat> जिल्हा निहाय वनक्षेत्र या घटकांचा माहिती मिळवणार आहोत. धन्यवाद.